नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रफुल्ल वानखेडे यांचे gosht paisa panyachi हे पुस्तक मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. शिक्षण आणि वाचन ही आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी गुंतवणूक आहे. आपल्या मुलांना जगातील सर्वोच्च शिक्षण संस्थांमध्ये शिकवायचे असेल तर आजपासून बचत आणि गुंतवणूक करा. आपल्या लहान लेकरांसाठी तरी आर्थिक साक्षर व्हा. त्यांचे भविष्य घडवायचे असेल तर आजपासूनच त्यांच्या शिक्षणासाठी गुंतवणूक करा. आधुनिक विज्ञानवादी जगात उत्तम शिक्षण हीच यशाची गुरुकिल्ली आहे. उत्तम शिक्षण यशाची गुरुकिल्ली. आपल्या मुलांना लाडाने देऊ केलेले स्मार्टफोन्स, ब्रँडेड कपडे, घड्याळे, सर्व गॅजेट्स कालबाह्य होतील, पण चांगले शिक्षण आणि व्यवहार ज्ञान दिले तर ते नक्कीच आयुष्यभर पुरेल. भाकरीचा प्रश्न मिटल्यावर सर्वात आधी लेकरांच्या उत्तम शिक्षणाची तजवीज करावी. आपण मराठी लोक तर मुलाबाळांबाबत फार भावूक असतो. अगदी कोणताही त्याग करायला तयार असतो. पण हे सर्व ते लहान असतानाच. खरंच वेळ येते तेव्हा बरेच मराठी मध्यमवर्गीय पालक आपल्या मुलांना वास्तवाची जाणीव करून देतात. अंथरूण पाहून पाय पसरावे, चित्ती असू द्यावे समाधान, बाबांना बीपीचा त्रास आहे, त्यांना टेन्शन नको वगैरे वगैरे. कधी कधी आईवडिलांची आयुष्यभराची जमापुंजी, शेतीवाडी, घर बाजारात मांडावे लागते. आईचे दागिने, सोसायटीतून घेतलेले कर्ज, शेजाऱ्या पाजाऱ्याकडून घेतलेली उधारी किंवा बऱ्याचदा अंतःकरणातून दुःखी होऊन शेवटी प्रवास अर्धवटच सोडावा लागतो. काही जण शिक्षणासाठी कर्ज घेऊन कोवळ्या वयात स्वतःच्याच मुलांना प्रीमॅच्युअर करून टाकतात. बरं, काही वर्षांपूर्वीपर्यंत तेही ठीक होते, कारण कर्जाची गरज मुलाला 17व्या 18व्या वर्षी पडायची. पण आजची परिस्थिती काय आहे?
हल्ली मुलं जन्माला घालण्याआधीच लाख 2 लाख खर्च येतो. पुढे ते बाळ 2-3 वर्षाचे होईपर्यंत अजून 2-1 लाख तर सहज खर्च होतात. बारसं, पहिला वाढदिवस, इतर सण सोहळे सोडून लगेच पुढे पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्याप्रमाणे वाढलेल्या प्री स्कूलमध्ये 2-2.5 वर्षांच्या लेकराला 50-50 हजार खर्चून कोंबतात. पुढे मुख्य शाळेची इयत्ता पहिल्याचीही आधी धावाधाव. मुंबई पुण्यासारख्या शहरात खाजगी शाळेसाठी लाख 2 लाख रुपये डोनेशन, बाकी फी वेगळी. हायस्कूल आणि फक्त दहावीपर्यंत मुलांना शिकवायचे म्हटले तरी 5 ते 10 लाख रुपये खर्च येतो. याशिवाय या स्पर्धेच्या युगात राहायचे म्हणून ऑलिम्पियाड, विविध भाषा, पाचवीपासून spell bee, IEO, IMO, IGKO, NSO, NCO, UC mass आणि काय काय भानगडींची तयारी करून घेणारे क्लासेस. काही जण तर पाचवीपासून IITच्या प्रिपरेशनची तयारी करतात. पुढे दहावी बारावीसाठीचे विविध क्लासेस, विविध प्रवेश परीक्षांची तयारी यासाठीचा खर्च, ते करिअर गायडन्स आणि सिलेक्शन मनस्ताप मिळून त्यासाठी 4-5 लाखांचा खर्च. त्यानंतर सुरू होणारे असतो महाविद्यालयासाठीचा किंवा उच्च शिक्षणासाठीचा खर्च. भारतातील सद्यस्थिती पाहता इथल्या शिक्षणाच्या दर्जावर न बोललेलेच बरे. काही नामांकित कॉलेजेस किंवा शिक्षण संस्था सोडल्या तर बाकी ठिकाणी आनंदी आनंदच आहे. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि प्रगत म्हणवल्या जाणाऱ्या राज्यात तडीपार, दारूविक्या, अशिक्षित, वाममार्गाने उद्योगधंदे करून राजकारणात आलेल्या क्षुल्लक राजकारण्याला सुद्धा आदराने साहेब म्हटले जाते, तर ज्ञानदानासारखे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांना आणि गुरुजींना सेवक म्हटले जाते. यापेक्षा वाईट म्हणजे 6,000 रुपयांची पाणी त्यांच्या तोंडाला पुसून इभ्रत काढतात. प्रत्येक राजकारणी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याबाबत विचार करण्याची गरज आहे. निदान भविष्यात तरी या शब्दात बदल करावा.
मुद्दा हा की अशा शाळांमध्ये आपण मुलांना टाकण्यापेक्षा बाहेरच्या देशात उच्च शिक्षणासाठी पाठवण्याचा ट्रेंड मोठा होऊ शकतो. अगदी पदवीसाठीच पुढील काही वर्षात मुले परदेशी जाऊ शकतात. त्यासाठी आजमितीसही 25 ते 50 लाख रुपये खर्च तरी अपेक्षित असतोच. अगदी भारतात जरी आपली मुले शिकले तरी 5 ते 10 लाख रुपये खर्च हा येणारच असतो. आता आपली प्रत्येकाचीच मुले मेरिटमध्ये येणार नाहीत, आली तरी खर्च चुकत नसतो. त्यामुळे या सर्व खर्चाचा एकत्रित विचार केला तर तो साधारणपणे 25 ते 30 लाखाच्या आसपास जातो. आर्थिकदृष्ट्या विचार करता साधारणपणे 15 ते 18 वर्षात व्यवस्थितपणे नियोजन केले तर ही बाब फार कठीण जात नाही. आपल्याला जागच आली नाही तर मात्र मुलांना दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहायला लागू शकते. आपण कोणीही असा, आपल्यापैकी आपल्यासारखेच काम करणारे, तेवढाच पैसा कमवणारे त्यांच्या मुलामुलींसाठी पाहिजे तो खर्च करू शकतात, मग आपण का नाही? याचे एकमेव उत्तर म्हणजे त्यांचे याबाबतीतले आर्थिक नियोजन, जेवढे उत्पन्न येते त्याच्या खर्चाचे, बचतीचे आणि योग्य ठिकाणी पैसा गुंतवण्याची बुद्धी आणि कला. पूर्वी घरात आलेला मुलगा किंवा मुलगी घराचे भविष्य निश्चित करायचे. सरकारी शाळा आणि डेडिकेटेड शिक्षक यांच्या भरवशावर हे होत होते. एखादेच आदर्श गुरुजी चालणार नाहीत. ते त्यांच्या कर्तृत्वाने पुढे येतील, त्यांचा अभिमान आहेच. यापुढे अगदी कितीही वेगाने देशात, राज्यात शिक्षणात बदल झाला तरी बरीच वर्ष जातील. तुमच्या मुलांचे भविष्य उज्ज्वल करायचे असेल तर भूतकाळ विसरा, तयारीला लागा. आर्थिक नियोजनाचे आणि अर्थसाक्षरतेचे महत्त्व समजून घ्या. प्रत्येक रुपया शेवटचाच आहे असे समजून खर्च करा. असेट आणि लायबिलिटीमधला फरक समजून घ्या. प्रसिद्धी आणि तुलना यांच्या नादात भरकटण्यात काही अर्थ नाही. शिक्षण आणि वाचन ही आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी गुंतवणूक आहे. आपल्या मुलांना जगातील सर्वोच्च शिक्षण संस्थांमध्ये शिकवायचे असेल तर आजपासून बचत आणि गुंतवणूक करा. आपल्या लहान लेकरांसाठी तरी आर्थिक साक्षर व्हा. त्यांचे भविष्य घडवायचे असेल तर आजपासूनच त्यांच्या शिक्षणासाठी गुंतवणूक करा. आधुनिक विज्ञानवादी जगात उत्तम शिक्षण हीच यशाची गुरुकिल्ली आहे.
सर्वांचे मनापासून धन्यवाद.